अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कुणाशी करावा. मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविर्वंचं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काशायवसनं शरणं प्रपद्ये. धृतरंटकमालिका कौपिनोजी शास्त्रमुखत्रिश्यं नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं माभरकारक. नमो गुरुभ्य गुरुपादुकाभ्य नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. अलंकापरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. जया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. देव थोर म्हणावा की गुरु थोर म्हणावा, आदी नमस्कार कोणाशी करावा. मला वाटते सद्गुरु थोर आहे, तयाच्या प्रसादे रघुराज पावे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विर्वमञ्जलं सर्वधि साक्षीभूतं भावातीतं त्रिगुण सद्गुरुतं नमामि. काशावसनं शरणं प्रपद्ये. धृतरवंटमलिका कौपिनमोजी शास्त्रमुख नित्यं हि वासं श्रीहरे दत्तात्रय शरणं वरर्ग. नमो गुरुवे गुरुपादुकाभ्य नमो आचार्य सिद्धेश्वर पादुकाभ्य नमो लक्ष्मीपती पादुकाभ्य. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमो नमः. श्री गणेशाय नमः. जय जय जी इंदुशलाका मुकुटमणे सकळ टिळका इंद्रापते विबुधजनका भक्ती मानसा विराजित. ऐसा धैर्य औदार्यवंत पुढे बोलवे भक्तिसार ग्रंथ. मागील अध्याय गैनीनाथ जन्मोदय पावला. यावरी गोरक्ष मच्छिंद्रनाथ महेंची तीर्थे करीत हिमाचल बद्री केदारनाथ भ्रमण करीते पै गेले. इतुकी कथा सिंहावलोकनी पूर्वाध्याय तकीजे श्रवणी. असो गुरु शिष्य बद्रिकाश्रमी शिवालया पातले. बद्दांजोळी जोडोनी कर करते झाले नमस्कार. नमस्कार करून जय जयकार स्तुती संवादे आराधिले. हे त्रिपुरारी शूळपाणी अपर्णावर पंचाननी रुंडमाळा चिताभस्मी दिव्य तेज भूषित तू. हे कामांतका दक्ष तेजा भुळोटवरा देसी दानवा कैलासपदे महादेवा सदाशिवा आदिमूर्ते. हे दिगंबरा जगजेठी भाळी गंगा मोळी जटाजुटी नरकपाळ कर संपुटी दुकळ इंदुकळे ते मिरविशी.
उरगवेष्टन कुरंगसाले व्याघ्रांबर वसन पाली गजचारमदी मिती झाली परिधाना महाराजा. हे कैलासवासा उमापती दक्षिजा माता आदिमूर्ती चक्रचालका माया भगवती आम्हा दासा आससी तू. हे नीलग्रीवा आदिपीठ करुण करा उत्तम श्रेष्ठ स्वीकारून सर्व अरिष्ट सुख देसी देवासी. हे बाळ दृष्टी त्रयार्थ नयनी डमरू त्रिशूळ विराजे पाणी सदा प्रिय वृषभवाणी भस्मधारणी महाराजा. हे स्मशानवासी वैराग्यशिळा नगजामात रक्षपाळा श्वेतवर्णा तमगुणा गळा वासी गळा राममंत्र. हे सर्वाधीश विश्वपती भिक्षाटनी बहुत प्रीती जटा पिंगटा त्रिपुंड्र ललाटी शुद्ध विरगुंठी शोभतसे फरशांकुश डमरू हाती लोप पापा पातोपाती षडानंतात्ता स्तुत गणपती विद्यालक्षणी मिरविसी. ऐसी स्तुती अपार वचनी करीत मच्छिंद्र बद्रिकाश्रमी स्तुती ऐकून प्रेमी प्रगट झाला महाराज. मग मच्छिंद्राचा धरून हस्त प्रेम त्याते आलिंगित निकेट बैसवणी पुसे त्याते योगक्षेम कैसा तो गोरक्षाते घेऊनी जवळी मुख स्वकरी कुरवळी म्हणे बा उदय येणे काळी हरिनारायण झालासी. ऐसे वदोनी अनिक वदत हे महाराज मच्छिंद्रनाथ हात व शिवयोगे सुत तारक होईल ब्रह्मांडा. मी अपूर्वीचे ते पाहिले होते मंजिले तरी कर कनकगिरी ते तुवा अभ्यासून सुते अनिल दैवते घराते. श्री राम नरसिंह सूर्य हनुमंत भैरव कालिका वीरासहित पाचारित मी तेथ आलो होतो महाराजा. तस्मात पूर्वीची होय ओळखी म्हणून गोरक्ष घेतला आणखी परी आता असू शेकी एक वचन ऐकीचे. या अतिविद्येते अभ्यासले परित पाविन विगलित ठेले जैसे शत्रू जगत्रयी झाले. मग ते हीनत्व प्रतापा की जीवनाविन वृक्ष जैसा काळरूप भासे तैसा की तरुविन ग्राम जैसा बुभुक्षित लागतसे. की ना की विन सुंदर नारी की विनात्वये सरिता पात्री की नक्षत्रविन शोभ रात्री कदा काळी दिसेना. तरी तपाविन लखलखित विद्या भांडार न दिसत जैसा मानव परमक्षुदित विकळ शरीरी मिरवत असे. तरी आता माझे आश्रमी तपा बैसवी योग तुम्ही मग तपबळाने बलाढ्यगामी विद्याश्रय मिरवेल हा. या उपरी मच्छिंद्रनाथ बोलत वय धाकटे बाळ अत्यंत परितप तीव्र क्लेशात साहिले जाईल कैसेचे. ए म्हणे वर्धपानी तुझ्या आहे मौळी स्थानी तरी तप क्लेशावर कडसणे दुःख देणार नाही बा. या परी येथे नित्य नित्य मी समाचारिणी गोरक्षाते तू निसंशय सकलाते तपा गोरक्ष बैसवी. ऐसे वदता आदिनाथ अवश्य मच्छिंद्र नंदन म्हणत उत्तम आहे ऐसे बोलत अंगीकारिता पै झाला. ते ते आमचे काय हरले की जन्माचा चक्षु आले की सदैव हरिणी ते सांभाळले एकटपणी पावसात.
ते तू आणि तुझा दास येथे आश्रमी करिता वास, तेथे वाईट काय आम्हास चिंता माझी निरसेल. ऐसे शिवा ते बोलून वाणी परिहर्षण माये मच्छिंद्र मनी, जे योजले होते अंतःकरणी तेची घडूनी पै आले. फारची उत्तमोत्तम झाले. गोरक्षासी शिवे अंगीकारिले, आता जाईल संगोपिले अर्थार्थी बहु असे. मग उत्तम वेळा उत्तम दिवस ग्रहबळ जाणूनी नक्षत्रास, उत्तम तिथी उत्तम मास पाहुनी तपा बैसविला. लोहाचा करुणी कंटक नीट त्या अग्री योजनी चरणांगुष्ट वामपादा देवनी कष्ट उभा राहिला गोरक्ष तो. वायू आहारी ठेवणी मन क्षणिक अन्न त्यजून उपरी फळपत्री आहार करून क्षुधारण करीतसे. सूर्यमंडळी ठेवणी दृष्टी तपो करीतसे. तपो जेठी ते मच्छिंद्र पाहुणी निज दृष्टी परमचित्ती तोषला. मग आदिनाथा विनवणी मच्छिंद्र निघाला तीर्थाटणी द्वादश वर्षाचा नियम करुणी गोरक्ष ते सांगितले. असं मच्छिंद्र गेला तीर्थाटणी एरीकडे बद्रिकाश्रमी रात्रंदिवस बद्रिका शूळपाणी जवळी जाऊनी पैसला. व असे आपण आदिनाथ गोरक्षाचे दास्य करीत मागे पुढे राहुनी अत्यंत आल्या विघ्ना निवडीतसे. असो यावरी मच्छिंद्रनाथ पय गया प्रयाग करुणी त्वरित काशी अवंतिका मिथुरा सहित मथुरा काशी काश्मीरी पाहिली. अयोध्या द्वारका महाकाळेश्वर सोमनाथ करून तत्पर ब्रह्मगिरी त्र्यंबकेश्वर घृणेश्वर पाहिला. भीमा उगमी भीमाशंकर आवंड्या नागनाथादी पंढरपूर करुणी चौदा पीठे थोर भगवतीची पाहिली. कार्तिक शेषाद्री मल्लिकार्जुन सरिता सरोवरी अपार स्नान घडले करिता मैते गमन लोटली वर्ष द्वादशादी. सकळ तीर्थे महिंची करून शेवटी सेतुबंदी जाऊन रामेश्वराचे चरण वंदून स्नाना गेला अब्दिसी. तो श्वेतबंदी वायुसुत जाऊनी नमी मच्छिंद्रनाथ परी मच्छिंद्रा पाहता मकर ध्वजातात आलादला चित्ती बहुत तो परमप्रीती लवर सवडी मच्छिंद्रहस्त धरुणी ओढी हृदय आलिंगुनी परम आवडी निकट बैसवी महाराजा मने बा तू योग दुर्माने कोणीकडे केले येणे चोवीस वर्ष तुझे दर्शन आजी झाले महाराजा. की आळशावरी गंगा वळली की द्वादश वर्ष पर्वणी आली तैसी माते गोष्ट झाली आज दर्शने तुझ्या बा. ऐसे बोलवणी वायुसुत परम मच्छिंद्राचे आतिथ्य करीत. मग समय पाहुणे संतोषयुक्त मच्छिंद्रा ते बोलत असे, आज चोवीस चोवीस संवत्सर झाले परी तुझ्याकडे माझे चक्षु लागले की काही भेटसले म्हणून भुकेले पारणे फिटले आजी ते. हे मार्ज योग द्रुमा कामनी वेदली जो आम्हा त्या सरित प्रवाही हस्तवर उगमा बुडवितो मजलागी. तरी त्या कान कामना जळात तू तारक झाला माया आयसी माते झालासी परी अद्यापपर्यंत बाहेर न काढीसी महाराजा. पुरी मजला देवनी वचन तुवा केले आहे गमन परी श्री राजांचे स्थान पाहिले नाही तुवा नाही की. आता तरी धरून चित्ती प्रसन्न करी कृपा भगवती मैनाकिनीची कामरती पूर्णाहुती घेई का. आपुले वचने करून त्याचे आणि फल दे मम वचनाचे. मग पाहुणी आर्त मनीचे सुटका केव्हा होईल.
मी गुंतलो तिचे वचनी की मच्छिंद्र पाठवून ए भुवनी तरी ते रतिसुखाच्या कामाश्रमी मच्छिंद्रनाथा मिरविजे. ऐसी वचन तिथे व्यक्त आहे तरी मज करा मुक्त. आणि तू ही वचन दिले माते ते ही सत्य करी आता. ऐसे ऐकून हनुमंतवाणी अवश्य म्हणे मच्छिंद्र मुनी. मग त्रिरात्र तेथे वस्ती करून निगते झाले उभयंता. मार्गी जाता अनेक तीर्थे यथाविधी झाले सरिते. मग गोड बंगाला टाकून त्वरिते श्रीराज्यात संचरले. तो ती सकळ स्त्रियांची स्वामिनी विराजली से राज्यासनी. महापुण्याशे तपोखानी मैनाकिनी ज्ञानखळा शृंगार मुरड उत्तम जन. ते ते भोगी तसे राज्यासन. गजवाजी उदधी रत्न रथ उष्ट्राती असती पै. छडीदार चौपदार रत्नपारक हेमकार राऊतपूर्ण भांडार पोतदार फरासी. यंत्रधारी मंत्रधारी नाना मंत्री अस्ति कुसरी. शस्त्रशास्त्र निपुण कारभारी लेखकही सेवा विराजले. जा सुधालकारे वकिलात करू जाणती सकळ समंतात. पायदळ अश्वाराऊत नसे गणित पृतनीते. कुत्तेवान चित्तेवान साखरखानी पहिलवान दिव दिवानादी कपिलखान गजमस्तकी रुडती. खिस्मतगारी करणार शिकारकी पंडी बंडीदार ताशा मर्फी पनवळ थोर कुशळपणी वाजविती. गायक हेर बातमीदार खेळक प्राज्ञ निपुणतर वाद्यधारी शृंगार कर शिंपी कुल्लाळ विराजले. असोयसी राजकारणे बहुत असती कामे भिन्ने परिसकळ समुदाय काने स्त्रिया अवघ्या मिरवल्या. असवघ्या कटकात संचरते झाले उभयंता नगरात. राजद्वारी जाऊन त्वरित झाले दृष्टीस रायासी. दृष्टी पाहताच अंजनी सुत
हो ऐका ना, हो ऐका ना, ऐका ना एक मिनटं.
काय
त्याला त्याला सुट्टी उद्या, मग त्याला म्हणलं ये, मग उद्या प- परवा सकाळी जाईल.
दृष्टी पाहताच अंजनी सुत स्त्रियांशी झाला आनंद झाला बहुत. बोलावणी त्वरित त्वरित कनकासनी बैसविले. एकासनी मच्छिंद्रनाथ एकासनी अंजनी सुत षोडशोपचारी पूजनी त्वरित बद्धांजली केली तै. मरे महाराजा दिव्य रथा वात नंदना अंजनी सुता द्वितीय कोण सांग आता आगमन झाले महाराजा. ऐ रुमणे ओ शिवाननी त्वा बैसुनी तपा प्राज्ञी तरी त्या तपाच्या कामना म्हणी पूर्ण करी आता ओ. मम भक्तीचे वरदावळी एकी पुरुष लादसले मच्छिंद्र बळी तरी तोची हाय होय येणे काळी रती सुखा निवावे. किसे वेळ लागे उडगणनाथ की अरुणास पूर्ण आदित्य तेवी तुते मच्छिंद्रनाथ काम व्यक्त पूर्वावया. ईशचे लागी सहस्र नयने की शोभला जैसा शिव अपर्णे तेवी तुते मच्छिंद्र मुनी रतीसे का हेलावे. ऐसे बोलून वज्र शरीरी निवांत बैसला आसनावरी. मग राहून तिथे तीन रात्री निगत झाला कपिराज. पुन्हा श्वेतपदा येऊन करीत बैसला श्रीराम चिंतन. एरीकडे मच्छिंद्र नंदन सुखा माझी लावी बैसून कनकासनी राजा राज्यविलासा भोगी मुनी मुक्त माळा क्रिवे लागून हेलावती समोर. हेम मुद्रिका ओपणी करणी हस्ते विराजले कनक कोंदणी भरजरी भूषणे हेम करणी ढाळ देती लकलकीत. पुढे सेवे परिचारिका परी त्याही दारा लावणे लतिका उर्वशीच्या साडून यावांका सेवे लागी उतरल्या. बडी जाई बडीदार वारंवार करीती पुकार छडीदार चोपदार दौलतजादा म्हणताती. मुक्त लवंगाचे तुरे माळी कस्तुरी शोभे केशर भाळी राजाश्री स्त्रिया मंडळी सुशोभित भोवताली. जय सनवत तारांगणी वेष्टित शोभला उर्गण स्वामी ते विसर्यात मच्छिंद्र मुनी निज भारी शोभला. की देव गणेशाचे नाथ परमशोभिवंत घवघवीत ते विश्री मंडळी मच्छिंद्रनाथ मिरवला. सदा बैसोनी एकासनी खेळ खेळती द्वितकर्मी नाना विनोदून विनोदवाणी हास्य करीती गदगदा. राज्यवैभवाधिकार बारा सोय करीती सारा सार नाना कुशलता अपार निजदृष्टी पाहतसे. रसायने कविताकार वेदज्ञ बोलती शास्त्रापार ज्योतिष भविष्य जाणणार व्याकरणाधिक मिरवले. धनुर्धर युद्धशास्त्री प्रबळ की भिन्न पाती प्रळय काळ जळून ते निर्मिल विशाळ उभे असती सन्मुख. संगीतकार गायन प्रकारी गंधर्वसरी तानवाणी कळाकुसरी औषधिक वैद्य रोगापरी परीक्षिकी मिनले ते. अश्वारोहण उत्तम युक्ती अश्व फिरवणे वाताकृती कोकशास्त्र भाष्याकृती स्वर्गाचाराचे सकळीक नाटककळा नाटककळा सकळी शृंगारित आणूनी टेकती राजसमत प्रसंगानुसार वाचे वदत बोलू जाणती चातुरी. ऐशा गुणाचे उत्तम भरत हे लावते राजसभेत तेने चित्त सरितेत आनंद तोय हे लावे. तेने करून मच्छिंद्रनाथ सुखाब्दीचा मीने तळपत ऐसे लोटले दिवस बोत रती सुखा माझारी तो समय चित्त सुख मेळी ऋतू पावले राजबाळी ते काम रतीचे सुख वेळी गर्द झाली ते दारा. तो गणा माझे भद्र जाती सर्व गुणी मुनी भद्रमूर्ती अंशरूपे प्रगटुनी रती देह धरिता पै झाला. रेत रक्त जेणे काळी लोटत मा मांसा नावांचे मेळी तदनंतर प्रसूत झाली बाळी बाळ बालार्क देखिला. त्या ते भरता द्वादश दिवस उत्तमापरी केले बारसे नाम ठेविले त्या ध्यास मिन्नात म्हणून या उपरी याचका देवनी दान उचितार्थी सकळ तोषविले जन नाना रत्ने देवनी भूषण गौरवाते मिरविले. अस्वयसे संगोपनी तीन संवत्सर तया स्थानी लोटून गेली सुखासनी मच्छिंद्रा ते भोगिता. यावरी आता दुसरे कथन हस्तिनापुरी कुरुनंदन जन्मेजयाच्या वंशाकारण बृहद्रवा जन्मला. तो जन्मजयापासून पुढती सातवा पुरुष वंशाप्रती दोन सहस्र सात शती कली गेलासे लोटूनी.
तो बृहद्रवा राजा थोर राज्यपदी हस्तिनापूर मेळवणी महीचे अपार विप्र सोमयाग मांडिला एक वर्ष त्या क्षिती अग्निकुंडी पूर्ण होती. पुष्ट होणी दाहक मूर्ती तुष्ट शरीरी मिरवला. परशिव नेत्रींचा प्रळय अग्नी तेने दाहिले होते पंचबाणी. परी तो गेला होता भक्षुनी द्विमूर्धनी महाराज. तो शिव शरीरी चेतला मदन जठरे वाहत होता द्विमूर्धन. त्या माझी जीवित प्राण अंतरिक्ष संचरला. तो अंतरिक्ष महाराज अग्नी जठरा माझी विराजे तो गर्भ अति तेजपुंज यज्ञकुंडी सांडिला. पूर्ण होताची यज्ञ आहुती शेष प्रसाद मिळवणे निघुती. मग यज्ञकुंडी विप्रा होती रक्षाकारी बृहद्रवा. विप्रा हाते सलील बाळ तिच्या ते रक्षा स्पर्शता लागे हाते दृष्टी पाहता बाळ ते मंजुळवत रुदन करी. तव तो पुरोहित ज्ञानी द्विज रायसे म्हणे महाराजा महाराज यज्ञकुंडी तेजपुंज बाळप्रसाद मिरविले प्रत्योदक उचलोनी हाती बाळ दावी रायाप्रती राव पाहुणी तेजस्थिती परमचित्ती तोषला. जैसा जलान मंथन करिता त्यात चतुर्दश रत्ने निघता. मग आनंदन माये सुरवर चित्ता तैसे झाले बृहद्रव्या. की संजीवनीचा धरुणी अर्थ कच केला शुक्रग्रह ते साधुनी येता संजीवनी ते शचीनाथ आनंदला. की राम उपजता कौशल्य खुशी आनंद झाला दशरथासी. ते पाहता बाळमुखाशी बृहद्रवा आनंदला. मग पुरोहित विप्रापासून निज करी कवळी अग्निनंदन परमस्नेह हृदय धरून घेत चुंबन बाळाचे परमोदेला आनंद पोटी की की चंद्रोदयांची ऐक्य भेटी. मग समुद्र पात्रा तोय दाटी प्रेमलहरी उचंबळे. वारंवार घेत चुंबन की त्या ते भाष्य प्रत्यक्ष मदन परी तो मदनसी व्यक्त पूर्ण शिवकायचा प्रगटला. की सत्वगुणी विद्युलता पाळा मांडीला शरीर वरुता की पुनर्विदू प्रसन्न होता तेजा फुले अर्पिले. की संघात अपार केनी मही मिरवला हा उत्तम तरणी असो ऐसा अपार चिन्ह वर्धित ग्रंथ वारेल. असो बृहद्रवा लवळ सोडी अंतपुरात जात तातंडी धर्मपत्नी संसार सांगडी निजदृष्टी विलोकी नाम तिची सुलोचना होय ती प्रत्यक्ष सुलोचना शुभानना ती देवांगना मही लागी उतरली. की प्रत्यक्ष रमा सरस्वती की दिव्य अपर्णीची मूर्ती उदय आली माया भगवती कुरु कुळा ते तारावया. जिचे पात चरण गंगोदक दिसे मळीन शंतनूसारखे टाकुणी रत्न शिवमौळी विराजली. तस्मात गंगा समान आती देता पुरो लागी गोष्टी असो तिने बाळक देखता दृष्टी पुसे रायते आवडीने. मने महाराज विजय ध्वजा करी कवळीले कवन आत्मजा माते भासे मित्र बोजा. दुसरा तरणी आहे हा एर म्हणे ओ शुभाननी यज्ञकुंडा द्विमूर्धनी प्रसाद रूपे दिदले तेने राजस्तंभे मिरवावया.
तव उदरे जो मिनकेत मनानेवरी आपुला सुत तयावरील सकळ हेत या बाळते मिळवावा तरी वंशासी मिनकेत दिव्य स्वरूप आहे सुत तयाचा पाठी राखा निश्चित ईश्वरे हा प्रेरिला अघ्या अयोनी संभव जाण अवतार दक्ष चिद्रत्न ज्वाळामाळी होऊन प्रसन्न प्रसाद दिला आपणासी ऐसे वदता राजभूप सुलोचना कवळी बाळकंदर्प तयाचे पाहुनी दिव्य रूप मोहदीप उजळला. बाळ हृदय कळून धरिता पयोधरी लोटली पयसरिता बाळमुखी स्तन घालिता पयपान स्वीकारी. मग उत्तम करी बाळरीती स्नान मार्जनादी सारिती या परी द्वादशी दिनाप्रती परमसोहळा मांडियेला. मेळवणी सुवासिनी पाळणा घातला योग प्राती जालिंदर हे नाम जनी सकळा आवडी ठेविले. यज्ञकुंडीचा ज्वाळा माळी प्रसन्न झाला तेने काळी ज्वाळा तऊ दिला म्हणून सकळी नाम जालिंदर स्थापिले. ऐशा करुणी गजरा ग्रामात वाटिली गोड शर्करा अपार धने याच गणारा लौकिकार्थ वाटिले. ऐशी या गजरे पूर्ण राहटी झाली बहुत दिवसा लोटी मास संवत्सर पंचवटी षट सप्तम लोटले. या परी तो बृहद्रवा राजा अपार पाळिल्या ललना पुढे योजूनी मौजी बंधना यज्ञो पवित आराधी. या उपरी कोणी एके दिवशी राव विचार करी मानसी गृहस्थाश्रमी जालिंदरासी लग्नविधी उरकाया म्हणून आपला पुरोहित मंत्री सवे देवनी त्या ते उत्तम कुमारी शोधार्थ महीवरी प्रेरिला. गुणवंत रूपवंत सुलक्षणी कुमारी पाहत मंत्री आणि पुरोहित हे देशावरी हिंडती ते. एरी करे जालिंदर राजांगणा परमसुंदर घेऊन अंकावर चुंबन घेती लालसे परमस्नेहाने ऊर्ध्व दृष्टी पाहुणी बोले योग जे जेठी. धुर्मीन मंत्री मम दृष्टी दिसत नाही का माते? ए रे म्हणे फारसा ऐके तुझ स्त्री करावया जनके पुरोहित आणि मंत्री देखे पाठविले आहेत बा. एरू म्हणे स्त्री काय? माता म्हणे बायकोशी म्हणावे. एरू म्हणे मज दावावे बायका कैशा जननी. ए रे म्हणे मज समान बायको येईल तुझं कारण जैसी मी बा त्याच समान तुझ बायको येईल की. ऐशी सुलोचना त्या ते वदत तो शब्द रक्षणी आपुल्या चित्ता. बाळत येऊन खेळता खेळता बाळा लागी पुसत असे म्हणे गडे हो गडे ऐका ऐका ऐकू मम तात माता करीती बायकू तीस कासयासाठी अर्थ कौतुकू करीती बायकू ते सांगा. तव ते बोलते विचक्षण बहु शठपणी बोलती हसून जालिंदर बुद्धिहीन बायको ही कळेना. मग ते म्हणते मूर्खा ऐक बायको म्हणता संसार निक विषय सुखाचे पूर्ण भातुक जगा माझे मिरवीत असे. विषय सुख म्हणजे काय सांगती न ठेवता गोवाई ते ऐकून थरारून जाई मनी विचार करीत असे. अगा जग हे परम अधम आचरण आचरती परम दुर्गम जे का जगाचे उत्पत्ती स्थान तेची रम रमणी रमतात. तरी आपण असं करू तरी आपण करू नये ऐसे याचा मनाला सबळ त्रास. ऐसे रचुनी विवेकास मुलातुनी निघाला. मनात अति करी विचार मातेच्या शब्दासी पर तरी ते ते करून व्यवहार अधर्म राशी दिसत असे. माता बोलली मज समान कांता मिळव तसे चिद्रत्न तरी ती कांता मज माते समान व्यवहार योग्य वाटेना. तरी पूर्ण अधर्म राशी कदा न वर्तु कार्यासी. मग सांडूनी ग्राम धामदारासी कानना तरी निघाला. मग परी ग्रामद्वारी ग्रामरक्षक त्यांनी जाता पाहिले बाळक. परी राजनंदन म्हणून धाक हटकावया अंतरले. पर बुद्धीचा त्यांनी विवेक केला. हेर मागे पाठविला. कोणी जाऊनी तोरे नृपाला सांगता ते तातडीने. हे महाराजा भुवननाथ विपिनी गेला आपुला सुत. राय ऐसा ऐकून वृत्तांत आला धावत तातडीने. परी तो चपळ विलक्षण म्हणे कोणी येईल धावून म्हणून मार्गाते सोडून का महाकानाने रिघाला. तो त्या विपिनी तरू दाटी विशाळ जाळी या तृणपाटी त्यात संचरता हेर दृष्टी चुकूर झाले पाहता. परिती योगेंद्र चपळ भोवत जाता जाता एक पर्वत त्याची दरी धरून सुत उत्तर दिशे चालिला. एरीकडे नृपनाथ कानाने निघाला शोध करीत परिशोध लागला दूत स्थानापर्यंत पुढे शोध लागेना. पाहता परी बहु विपिन परी जालिंदरास न पावे दर्शन. जैसा अमावस्येचा दिन चंद्रमणी लोपतसे ऐसे झाले सकळासी निराशपणे ग्रामासी. हे ते झाले झाली या निशी शोक करिता सकळांनी. रायास अपार्जन पाहता पुलाले सदन परिबृहद्रव आणि सुलोचना परमठास करिता ती. बाळलीला खेळ अद्भुत आठवणी गाता रुदन करीत. राव म्हणे हा अनुचित प्रसाद हातीचा पै गेला. माते अग्नी झाला प्रसन्न आ माझे कर्म गहन हातीचे गेले चिद्रत्न काय करू उपाय हो. आहा बाळक माझे अर्का समान तेज रूप वाटे मदन. माता म्हणे खेळ उत्तम काय वर्णू तयाचा. ऐसा करिता अट्टहास परी आणि सरदार बुद्धिलेश. रायस सदा बोधी नाना भाष्य युक्ती प्रयुक्ती करुनिया. म्हणते राय नरोदर म्हणते राय नरोत्तमा जालिंद्र अयोनी संभव. तरी हा सेविता महाकारण त्यासी मरण नसेची. मही समुद्रवल यांकित शोध करू आम्ही निश्चित परी केव्हा तरी तुमचा सुत तुम्हा भेटल महाराजा. तरी निसंशय करून धैर्य अर्गळी ठेवा मन. ऐशा युक्ती करून रायाशी शांत करिता ती. एरीकडे जालिंदर पर्वत दरी अति गुहार संचरला परी महिवर काळुखी रात्र दाटली. तया माझी झाले विपरीत विपिनी वनवा लागला भूत.
पुढे ते कानन अग्नी जाळीत तयापाशी पातला. तो त्या दरीत जालिंदर निद्रे व्यापिला तृण पार. तो जवळी आला वैश्वानर तृण भक्षावया कारणे. तो बाळ गोमटे देखिले दृष्टी विस्मयो करी आपले पोटी. हे बाळ मम उदरे जेठी उदय पावले होते की. उत्तम ठाव पाहुणी ते सांडिले होते म्या गर्भात येथे यावया कारण ते कापडले न कळे हो. मग शांत होणी मूर्ती म्हणत बाळ त्वरे केला जागृत. अंकी घेऊन पुसे त्याते कारण काय येथे यावया. ए पाहुणी तया आदरे म्हणे कोण तुम्ही सांगा सत्वर. एरू म्हणे मी वैश्वानर जननी जनक तुझा मी. एरू म्हणे जननी जनक कैसे होतील हर एक. मग तो मुळी होणी कथा पावक तया लागे सांगतसे. अस्वता वैश्वानर पुढे पुढते विलेता पर. ती कथा पुढे धुंडी कुमार मालुनरेचा सांगे की. स्वस्ति श्री भक्ती कथा सार समर्थ गोरक्ष काव्य किमिगार सदा परिषद भाविक चित्र एकादश अध्याय गोरा श्री कृष्णार्पणमस्तु. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरळ सोंड वक्र तुंद्रेत्नी नयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मनेन नाम. तुमेव माता पिता तुमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वदलं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणामि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे.
श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.